नमस्कार मित्रांनो, मी कृष्णकांत गोरे. तर मित्रांनो, माझी ladki बहीण योजनेअंतर्गत मुख्यमंत्री ladki बहीण योजना जी चालू झालेली आहे आणि त्या योजनेचे जवळजवळ 2 हप्ते आलेले आहेत 3000 रुपये. तर ते ladki बहीण योजना सुधारणेसह व्याप्ती वाढवणार आहे सरकार, असा GR आलेला आहे आणि टप्पा क्रमांक 2 मंजूर आलेला आहे. तर त्यात आपण माहिती पाहणार आहोत. तर चला तर मित्रांनो, मुख्यमंत्री ladki बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्यासाठी निर्णय झालेला आहे. तर महाराष्ट्र शासनाकडून तर त्यात प्रस्तावना असं दिलेलं आहे की राज्यातील सर्व महिलांच्या आर्थिक व स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांचे निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. आणि उपरोक्त संदर्भातील दिनांक 20 रोजीच्या शासन सुधारणा करण्यात आली आहे आणि तथापि सूचित केल्यानुसार सदर निर्णयाबाबत सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शुद्धीपत्रकात काय दिलेलं आहे आपण पाहूया. तर मुख्यमंत्री ladki बहीण योजनेच्या अंमलबजावणीमध्ये प्रभावीपणे सुलभतेने होण्यासाठी शासन क्रमांक शुद्धीपत्रक क्रमांक 3 मध्ये त्याऐवजी क्रमांक क्रमांक खालील प्रमाणे वाचण्यात यावा. तर खाली दिलेली माहिती पाहूया आपण मित्रांनो. तर मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण या योजनेची व्यापक प्रचार व प्रसिद्ध प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी तपासणी करणे, तांत्रिक अडचणीचे निराकरण करणे इत्यादींसाठी लागणाऱ्या तालुका, वार्ड, जिल्हा स्तरावरील अतिरिक्त मनुष्यबळाचा खर्च तसेच इतर प्रशासकीय खर्च भागवण्यासाठी इतर क्रमांक 1 शासन निर्णयानुसार जिल्हा वार्षिक नियोजन सर्वसाधारण अंतर्गत महिला व बालविकास विभाग महिला सशक्तीकरण या योजनेसाठी राखीव असलेल्या 3% निधीपैकी 1% निधी विशेष बाब म्हणून जिल्हाधिकारी यांच्यातर्फे संबंधित जिल्ह्यात मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण या योजनेसाठी खर्च करण्यात मान्यता देत आहे. आणि तसेच उर्वरित 2% निधी क्रमांक 1 मधील शासन निर्णयातील तरतुदीनुसार. तर मित्रांनो लक्षात घ्या, सरकार आज अधिक जास्त प्रयत्नानं छाननी करत आहे त्या फॉर्मची आणि प्रभावीपणे अंमलबजावणी मुख्यमंत्री ladki बहीण योजनेची अंमलबजावणी करत आहे. तर अशी ही अपडेट आहे मित्रांनो. जर तुमच्या घरी अजून जर कोण महिला हेन राहत असेल तर त्यांनाही कळवा आणि त्यांचाही फॉर्म नक्की भरा. तर भेटूया अशीच एक अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.